विसरवाडी पोलिसांची कारवाई, चार लाखाची देशी दारू मद्यसाठा जप्त. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा ते खोकसा रस्त्यावर बुडखुट गावाच्या शिवारातून एका पिकअप वाहनातून गुजरात राज्यात अवैधरित्या विक्री करण्यासाठी देशी संत्रा दारूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांना मिळाली. यावेळी संधीची वाट न पाहता हे constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, Anil Rathod यांनी वडखूट गावाजवळ सापळा रचला. समोरून त्यांना महिंद्रा पिकअप क्रमांक जी जे सव्वीस टी बासष्ट पस्तीस येताना दिसली. पिकअपला चौकशीसाठी थांबवली असता त्यात कोंबडी खाद्याच्या पाच गोणीत देशी संत्रा एकशे ऐंशी एम एलच्या एक हजार आठ प्लास्टिकची लहान बॉटल्या, एकूण किमान सत्तर हजार पाचशे साठ रुपये वाहनासह किंमत चार लाख पंचवीस हजार पाचशे साठ रुपयेचा माल वाहनासह जप्त करण्यात आला. याबाबत वाहन चालक दिनेश भाई गणेश भाई चौधरी, राहणार मांगलिया, तालुका डोलवण, जिल्हा तापी, गुजरात आणि दारू विक्रीसाठी घेऊन जाणारा मुख्य सूत्रधार महेश दिलीप मावची, राहणार खेकडा, तालुका नवापूर हे पळवून जाण्याच्या मार्गावर असता त्यालाही पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. दोघांविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे हे constable Vijay Chaudhari, police constable Nilesh Linesh Padvi करत आहेत. विसरवाडी पोलिसांनी केलेल्या या दबंग कारवाईमुळे त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. तसेच अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. विसरवाडी, गणेश सोनवणे.